तर महाराष्ट्रातील नवी मुंबई येथील जागृतेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी झालेली आहे. सकाळपासून भाविक शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी, शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतायत आणि जागृतेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी भाविक जमलेले आहेत. आणि याच मंदिरातून अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे, माझ्यासोबत जोडले गेले आहे. कविता, जागृतेश्वर मंदिरात कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे पहिल्या श्रावण सोमवाराची, काय वातावरण आहे?
नक्कीच आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि श्रावण महिना हा अतिशय पुण्य महिना मानला जातो, पवित्र महिना मानला जातो आणि याच पहिल्या सोमवारी जे आहे या वाशी येथील जागृतेश्वर मंदिरामध्ये शिवभक्तांनी मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी शिवपिंडावरती दुग्धाभिषेक करण्यात येतोय, त्याचबरोबर जलाभिषेक देखील करण्यात येतोय. शिवपिंडीवरती बेल देखील वाहण्यात येत आहे. एकूणच या ठिकाणी आहे ते मोठ्या संख्येने या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला भेटत आहे. दर्शनासाठी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. भक्तिमय वातावरण जे आहे ते या श्रावण सोमवार निमित्त या मंदिरात झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. श्रावण महिन्यातला चारही सोमवारी जे आहे या ठिकाणी मोठी गर्दी जी आहे हे शिवभक्त या ठिकाणी करत असतात आणि मनोभावे या ठिकाणी पूजा अर्चा केली जाते.
नक्कीच, अगदीच अत्यंत भाविक आणि भक्तिमय वातावरण कविता तुम्ही म्हटलात तसं पाहायला मिळतंय.
शिवभक्त जे आहे.
धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर जागृतेश्वर मंदिरातील ही दृश्य आपण पाहतोय. मनोभावे शिवलिंगाची भाविकांकडून पूजा करण्यात येते. जलाभिषेक, दुग्धाभिषेक शिवलिंगाला घातला जातोय. बेलपत्र देखील वाहण्यात येत आहे. तर भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी जागृतेश्वर मंदिरात जमलेले आहे. विधिवत पूजा करण्यात येते, शिवलिंगाची आरतीही करण्यात आलेली आहे आणि राज्यभरातील इतर शिवलिंग ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणचंही दर्शन जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी नाशिक, संभाजीनगर, पुणे, हिंगोली या ठिकाणी देखील पहिल्या श्रावणी सोमवारानिमित्त भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय, अनुभवायला मिळतंय. त्र्यंबकेश्वर गोदावरीचं उगमस्थान या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं असलेलं त्र्यंबकेश्वर हे शिवलिंग या ठिकाणी सकाळची आरती संपन्न झालेली आहे, विधिवत पूजा संपन्न झालेली आहे आणि भाविक दर्शनासाठी जमताय. आज दिवसभर अशाच प्रकारची रेलचेल शिवलिंगां ठिकाणी असणार आहे, ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेण्यासाठी असणार आहे. तर संभाजीनगरच्या वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिर या ठिकाणची देखील ही दुसरी दृश्य आहे जिथे भाविक दर्शनासाठी जमलेले आहे. मोठी रीघ भाविकांची पाहायला मिळते.